घाटी रुग्णालयातील अपघात विभागात दोन गटांची आपसात मारहाण झाली. यात एका तरुणाच्या हातातील रॉडचा वार महिला निवासी डॉक्टरच्या डोक्यात लागला. त्यात महिला डॉक्टर जबर जखमी झाली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची भूमिका घेतल्यानंतर निवासी डॉक्टरांनी रुग्णसेवा सुरळीत ठेवण्याचा निर्णय घेतला. दोन गटात मारहाणीची घटना झाली होती. यातील दोन्ही गटातील जखमी उपचारासाठी घाटीतील अपघात विभागात दाखल झाले होते. जखमींवर उपचार सुरू असताना पुन्हा मारहाण सुरू झाली. एका तरुणाने रॉडने मारहाण केली तेव्हा त्याच्या हातातील रॉड महिला निवासी डॉक्टरच्या डोक्याला लागला. या घटनेनंतर अपघात विभागातील निवासी डॉक्टर एकत्र आले आणि त्यांनी कामबंदचा पवित्रा घेतला. याविषयी माहिती मिळताच अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी निवासी डॉक्टरांशी संवाद साधला. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाईल असे डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी सांगितले. त्यानंतर निवासी डॉक्टरांनी रुग्णसेवा सुरळीत केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.